यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची ग्वाही. स्वर्गीय कैलास नागरे यांच्या पत्नीला नोकरी व मुलांना शिक्षण देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार, आमदार सिद्धार्थ खरात.
करतो. एकीकडे विदर्भामध्ये 78,000 कोटीचा प्रोजेक्ट, इकडे मराठवाड्या 46, प्रत्यक्षात कुठंच काही नाही. प्रत्यक्षात ह्या सिंचनाचे प्रकल्प कागदावर आहे. जुने 60-60, 1960चे, 67चे, 70चे प्रकल्पसुद्धा अजून पूर्ण झालेले नाही. आणि म्हणून निश्चित या निमित्तानं कैलास नांगरेंनी ज्या पद्धतीनं आपला जीव एक प्रकारे या सिंचनासाठी, शेतकऱ्यांसाठीच दिलेला आहे, त्याचं एक बलिदान आहे. आणि मला असं वाटतं या भागातील जनतेला पाणी मिळालं पाहिजे. हे जर झालं तरच त्यांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. आणि मला वाटतं ते व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
दादा, जिल्हाधिकाऱ्यांनी अद्यापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी याकडे दुर्लक्ष केलं का?
वरिष्ठांना चुकीची माहिती दिली जिल्हाधिकारी.
मला असं वाटतं घटना काही हो, जिल्हाधिकारी असो, तहसीलदार इथं मला दिसले आहेत, यांची भेट घेणं या सगळ्या संवेदनशील विषयात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण आत्ताच्या घडीला सरकारच बेदरकार आहे तर प्रशासन का बेदरकार राहणार नाही? सरकारलाच काही घेणं देणं नाही, कोण जगतं कोण मरतं याच्याशी घेणंच नाही आहे. आणि मग जिल्हाधिकाऱ्याला काय घेणं राहील? जिल्हाधिकारी असेल त्यांच्या त्यांच्या मस्तीमध्ये मशगूल, जनता जिरवेल एक दिवस मस्ती.
साहेब,
अनिल परबांनी काल विधान परिषदेमध्ये जे काय राहिलेली टीका केली, त्यानंतर आता भाजपकडून जे आहे हे बॅनरवर पाहायला मिळते. अनिल परबांच्या घरासमोर आता नितेश
मला असं वाटतं आपण याविषयी बोलू आता बाकी.